श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2023 या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी ही 30 डिसेंबरला आहे आणि आपल्याला या दिवशी दुर्वांचा एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला काही चुका या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. तुम्ही जर हा उपाय केला तर 2024 हे जे नवीन वर्ष आहे तर ते तुम्हाला छान जाईल आणि तुमच्या आयुष्यातील जी दुःखे आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात आपण गणेश पूजनाने करत असतो आणि पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही केली जाते आणि यामुळे आपल्याला बाप्पांचा आशीर्वाद मिळतो. तसेच तुम्ही या दिवशी काही उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपली सर्व संकटे दूर होत असतात. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. बघा, आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या तरी मोरल सपोर्टची नेहमीच गरज भासत असते. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. काही कामे करताना आपल्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होत असते की मी हे काम करू शकेन का, तर तेव्हा तुम्ही खचून जायचं नाही, तर काही उपाय करायचे आहेत. आपण ज्या देवाला मानतो, ज्या देवतेला मानतो तर त्या देवतेंचे तुम्ही उपाय करू शकता, नामस्मरण करू शकता आणि त्यापैकीच एक म्हणजे गणपती बाप्पा आहेत. तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक दुर्वाचा प्रभावशाली उपाय हा करायचा आहे आणि त्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुमची देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर तुम्हाला एका तांब्याच्या तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो तुम्ही फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या मूर्तीला 5 पळ्या स्वच्छ पाण्याने ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा तर असं म्हणत 5 पळ्या स्वच्छ पाणी, त्यानंतर 5 पळ्या पंचामृत आणि त्यानंतर 5 पळ्या स्वच्छ पाणी तर असा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा वापर करणे शक्य नसेल तर फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला ती मूर्ती कोरडी करायची आहे आणि थोड्याशा अक्षता ठेवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करा किंवा तुम्ही सेपरेट पाटावरती जरी तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर सेपरेट पाटावरती सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकता. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आता बघा, आणि ही सर्व पूजा करताना अगोदर आपल्याला बसायला आपल्याला स्वतःला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं. यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करताना अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे आणि या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला पुढची जी गणपती बाप्पांची पूजा आहे तर ती करायची आहे. मग तुम्ही दिव्याची पूजा करताना दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करा.
आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्यासाठी मोदकसुद्धा बनवू शकता आणि गणपती बाप्पांची आपल्याला आरतीही करायची आहे. आता हे झालं की गणपती बाप्पांची आपण पूजा करायची. आता यानंतर आपल्याला काही जे उपाय आहेत तर ते उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर अगदी छोटे छोटे उपाय मी अगोदर सांगते आणि यानंतर तुम्हाला दुर्वांचा जो प्रभावशाली उपाय आहे तर मी हा उपायसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक जास्वंदीचं फूल हे अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल जे आहे तर ते लाल रंगाचं असावं, पांढरी किंवा पिवळी जास्वंदही नसावी. तुम्ही इतर फुलेसुद्धा अर्पण करू शकता, झेंडूची वगैरे, परंतु तुम्हाला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला या दिवशी 1.25 किलो मोदक किंवा बुंदीचे लाडू गणेश मंदिरामध्ये प्रसाद स्वरूपात द्यायचे आहेत. आणि एवढे देणे तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही 11 मोदक किंवा 11 लाडूसुद्धा प्रसाद म्हणून देऊ शकता. यानंतर समाजामध्ये मानसन्मान मिळावा म्हणून तुम्हाला या दिवशी गणेश मंदिरात तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपतीच्या मूर्तीसमोर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक तांब्याभर पाणी ठेवा आणि थोड्या वेळानंतर म्हणजे सकाळी हे पाणी ठेवलं तर तुम्ही संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान हे पाणी तुमच्या घरभर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं, घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर त्या मुलांना तुम्हाला गणपती बाप्पांना हळदीचा टिळक लावायला सांगायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते करू शकता. त्यासोबतच तुम्ही काही हिरवे मूग जे आहेत तर ते सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना जर तुम्ही 11, 21 असे हिरव्या मुगाचे दाणे जर अर्पण केले आणि हे दाणे अर्पण करताना तुम्हाला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर तो मंत्र म्हणत हे दाणे अर्पण करायचे आहेत. असं केल्याने सुद्धा आपल्या मुलांची अभ्यासामध्ये जी प्रगती आहे तर ती प्रगती होते. मुले जे आपले ऐकत नाहीत तर ते आपलं मुलं चांगल्या मार्गाला लागतात, आपलं ऐकायला लागतात. तर तुम्ही अशा हिरव्या मुगाचा उपायसुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला 108 वेळेला दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा ओम गण गणपते नमहा किंवा श्री गणेशाय नमहा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जप करताना तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, त्यासोबतच कापूरसुद्धा जाळायचा आहे. तसेच सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यामध्ये अख्खे हिरवे मूग तुम्हाला भरायचे आहेत आणि हे जे भांडं आहे तर ते मंदिरामध्ये दान करायचं आहे. त्याप्रमाणेच तुम्ही या दिवशी कुमारिका पूजन करून त्या कुमारिकांना भेटवस्तूसुद्धा देऊ शकता. असे केल्याने आपल्याला आपल्या कामामध्ये यश जे आहे तर ते नक्कीच मिळत असते. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला 5 दुर्वा घ्यायच्या आहेत. तुम्ही 21 दुर्वा घेतल्या तरी चालतील, परंतु किमान 5 दुर्वा, कमीत कमी 5 दुर्वा घ्या. दुर्वा घेताना दुर्वा ज्या आहेत तर त्यांना 3 दलं असावीत तर अशा दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि या दुर्वा तुम्ही एका बाजूला ठेवा, गणपती बाप्पांसमोर बसा. यानंतर प्रत्येक दुर्वा घ्यायची आहे तुम्हाला आणि यानंतर काय करायचं आहे, दुर्वा घ्यायची आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एकदा म्हणायचं आणि संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते एकदा म्हणायचं. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक दुर्वा घ्यायची, एक एक वेळेला अथर्व शीर्ष, एक एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आणि ही दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. दुर्वेचा जो देठ आहे तर तो बाप्पांकडे आला पाहिजे, अशा पद्धतीने ही दुर्वा अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 5 दुर्वा घ्या किंवा 21 घ्या किंवा 11 घ्या, तुम्ही 21 दुर्वा घेण्याचा प्रयत्न करा, परंतु 21 नाही मिळाला तर तुम्ही 5 दुर्वांचा सुद्धा हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ती दुर्वा घ्यायची, अथर्वशीर्ष म्हणायचं, संकटनाशन स्तोत्र म्हणायचं, गणपती बाप्पांना अर्पण करायची आणि सगळ्या दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर हात जोडून तुमची जी पण समस्या असेल, पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख समाधान नाही, मुलं ऐकत नाहीत, जी समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ही समस्या गणपती बाप्पाने लवकरात लवकर नाहीशी करावी म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे. असा हा साधा आणि सोपा असा दुर्वेचा उपाय आहे, तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे तर 5 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक दुर्वेला तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत, म्हणजे दोरा घ्यायचा आहे आणि प्रत्येक दुर्वेला तुम्हाला दोऱ्याच्या 7 गाठी मारायच्या आहेत. अशा 5 दुर्वा घ्या आणि त्यांचा तुम्हाला हार तयार करायचा आहे. आणि हा जो हार आहे तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हार घाला. मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी जरी घातला तरीसुद्धा चालेल. हा सुद्धा अतिशय प्रभावी असा दुर्वांचा उपाय आहे. तर हा सुद्धा उपाय जरी केला तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांमधून आपल्याला नक्कीच गणपती बाप्पा बाहेर हे काढत असतात. या दिवशी उपवास सोडल्यानंतर तुम्हाला जमिनीखाली जे उगवतं म्हणजे कांदा, मुळा, लसूण, गाजर, बीट तर या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत. त्यासोबतच फणससुद्धा खायचा नाही, कारण हे खाण्यासाठी मनाई आहे. त्याप्रमाणेच कोणत्याही पदार्थामध्ये या दिवशी तुळशीचा वापर करू नये. या दिवशी मांसाहार चुकूनही करायचा नाही. तुम्ही उपवास करा, करू नका, व्रत करा, पूजा करा अथवा करू नका, परंतु संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. चंद्रोदयापूर्वी कधीही उपवास सोडू नका. म्हणजे काही कारणाने जर तुम्हाला ढग वगैरे आले, चंद्रोदय दिसत नसेल तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्या वेळेनंतर उपवास सोडा, परंतु चंद्रोदय होण्याच्या अगोदर उपवास सोडू नका. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद या गोष्टी करू नका. कोणाचंही मन दुखवू नका. या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नका. या दिवशी तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा किंवा इतर रंगाचे घातले तरी चालतील, परंतु काळे रंग जे आहेत तर काळा रंग आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे. तर असे काही नियम आहेत, तर या चुका मात्र आपल्याला करायच्या नाहीत.